महानगरपालिकेनं सोमवारी सकाळपासूनच पुन्हा अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली आहे. झेंडीगेट परिसरात प्रभाग समिती कार्यालय आणि अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या पथकानं सकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान कारवाई सुरू केली. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पत्र्याचे शेड, टपऱ्या, कत्तलखान्यांची दोन अनधिकृत बांधकामं कारवाई करून हटवण्यात आली. शहरामध्ये आणि उपनगर परिसरात अतिक्रमण मोहिमेसाठी महानगरपालिका प्रशासनानं महिनाभराचं नियोजन केलं आहे. त्याची माहिती वेळापत्रकासह सार्वजनिक करण्यात आलेली असून यापूर्वीही मागील 1-2 महिन्यांमध्ये महानगरपालिकेनं अतिक्रमणांवर मोठ्या प्रमाणात कारवाई केली होती. गेल्या 2 महिन्यामध्ये 485 अतिक्रमणं आणि 755हून अधिक अनधिकृत बॅनर, होर्डिंग हटवण्यात आले आहेत. आता पुन्हा शहरामध्ये कारवाई सुरू करण्यात आली असून सोमवारी सकाळी झेंडीगेट परिसरात अनधिकृतपणे बांधण्यात आलेल्या पत्र्याच्या शेड, टपऱ्या कारवाई करून हटवण्यात आल्या. यामध्ये दोन अनधिकृत कत्तलखाने जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आले. महानगरपालिकेनं दिलेल्या वेळापत्रकानुसार आणि नियोजनानुसार अतिक्रमण कारवाई सुरू राहणार असून नागरिकांनी अतिक्रमण केलं असल्यास ते तात्काळ काढून घ्यावं. अनधिकृत कत्तलखान्यांवर कारवाईबाबत पोलीस प्रशासनाकडून सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार कत्तलखान्यांवरही कारवाई सुरू करण्यात आली आहे. अनधिकृत कत्तलखाने तात्काळ काढून घ्यावेत, अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशारा आयुक्त प्रशासक यशवंत डांगे यांनी दिला आहे. या दरम्यान यापुढे अतिक्रमण हटाव मोहीम केवळ कार्यालयीन वेळेत सीमित न राहता पहाटे 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत चालूच राहणार असल्याचं आयुक्त यशवंत डांगे यांनी स्पष्ट केलं आहे.